Hello guys.
Hello guys, आमच्या नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आम्ही आलोय संत दर्शन या ठिकाणी. खूप भारी वातावरण आहे आणि फॅमिलीसाठी ही जागा एकदम बेस्ट आहे. या ठिकाणी तुम्ही भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटी करू शकता.
मित्रांनो, आपल्याला सगळ्यात पहिले पौड गाव गाठावं लागेल. पौड गावातून आपण समोर आलो की आपल्याला एक कमान लागेल. त्या कमानीमधून आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. पार्किंगची चांगली सोय केलेली आहे आणि यासाठी आपल्याला कुठलेही चार्ज घेतले जाणार नाहीत.
मित्रांनो, आपण तिकीट काढले. पर पर्सन दोनशे रुपये तिकीट आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊया.
या ठिकाणी मोठ्या माणसांना दोनशे रुपये तिकीट आहे आणि लहान मुलांना शंभर रुपये तिकीट आहे.
कोणाला?
गुहेमध्ये प्रवेश केला की गणपती बाप्पा यांचे दर्शन होते आणि थोडं पुढे गेले की ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे निरंतर पडणाऱ्या धबधब्याखाली मूर्ती पाहायला मिळते. बाल हनुमान शिवपिंडीवर जलाभिषेक करताना दिसत आहेत. थोडं समोर गेलं की आपल्याला गुफा लागते आणि पुढे काय असेल या आशेने आम्ही पुढे पुढे जातो.
थोडं समोर आलं की गुहा संपते आणि आपण पोहोचतो थेट कैलास पर्वत या ठिकाणी. या ठिकाणी शिव पार्वती आणि बाल गणेश यांचे फार सुंदर मूर्ती बनवली आहे. हे पाहून मन प्रसन्न होते. तेथून समोर आलं की आपण पोहोचतो एका घनदाट जंगलामध्ये. काशीला जाण्याची अंध आई-वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी कावडीत बसून जंगलातून प्रवास करताना श्रावणबाळ हे आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी संत रोहिदास हे आपले काम करता करता वृद्ध आई वडिलांची सेवा करत आहेत. हा प्रसंग आहे भक्त पुंडलिक यांचा. ज्यावेळी भक्त पुंडलिक हे त्यांच्या आई वडिलांची सेवा करण्यात व्यस्त असतात त्यावेळी ते सांगतात विठ्ठलाला, ह्या विटेवर उभा राहा जोपर्यंत माझी सेवा पूर्ण होत नाही तोपर्यंत.
भारी गाईज, बघ ना, रिअल
त्यांना शांत झोप लागेपर्यंत.
पुढील देखावा आहे बाल नामदेव यांचा. लहानपणापासून विठ्ठलावर त्यांची खूप श्रद्धा होती आणि ज्या वेळेस विठ्ठलाने त्यांचा निवेद खाल्ला त्यावेळेसचा प्रसंग आहे. संत एकनाथ महाराज हे वारकरी संप्रदायातील एक महान संत व कवी होते. त्यांच्या कार्याचे दृश्य या प्रसंगातून दाखवण्यात आले आहे. त्याच्या समोर गोदावरी नदीच्या काठावर गरम वाळूत एका लहान मुलाचे जीव वाचविताना संत एकनाथ महाराज. हा देखावा आहे संत जनाबाई यांचा. विठ्ठल हे स्वतः संत जनाबाई यांना कामामध्ये मदत करताना हा प्रसंग आहे.
ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज संत एकनाथ महाराजांना भेटीसाठी येतात त्यावेळेस हा प्रसंग आहे. हा प्रसंग पाहून वाटतं खरोखर महाराज आपल्यासमोर उभे आहेत. पुढील देखावा आहे गोरोबा कुंभार यांचा. त्यांचे दोन्ही हात तुटल्यामुळे विठुराया आणि माता रुक्मिणी त्यांना गाडगे मटकी बनविताना हा प्रसंग आहे. हा देखावा आहे संत सखुबाई यांचा. संत सखुबाई या विठ्ठलाच्या परमभक्त होत्या. हा देखावा आहे सावंत माळी यांचा. हे आपल्या शेतामध्ये काम करत करत अभंग म्हणायचे. स्वतः पांडुरंग यांच्या शेतामध्ये काम करत व त्यांच्यासोबत राहत असायचे. ज्ञानेश्वर महाराज एकांतामध्ये असताना जगातील दुःख पाहून ते अलिप्त झाले होते. तेव्हा मुक्ताबाई त्यांना म्हणतात, तुम्ही आता झोपडीचे दार उघडा, कारण जगाला ज्ञानाची गरज आहे. तो हा प्रसंग दाखवण्यात आला आहे. पुढील देखावा आहे संत चांगदेव महाराज यांचा. हे एक चौदाशे वर्षाचे योगी होते, ज्यांना चौदा विद्या व चौसष्ट कला येत होत्या, परंतु त्यांना खूप अहंकार होता. त्यांचा हा अहंकार दूर करताना संत ज्ञानेश्वर महाराज या प्रसंगामध्ये दाखविण्यात आलं आहे.
हा देखावा आहे संत गजानन महाराज यांचा. काही साधू लोक गजानन महाराज यांना ढोंगी आहेत असे म्हणत. त्यावेळी गजानन महाराजांनी बिगर काडीची चिलीम पेटवली, तो प्रसंग आहे. पुढे आले की आम्हाला स्वामींचे दर्शन झाले. आम्ही स्वामींचे दर्शन घेऊन पुढे निघालो. या प्रसंगामध्ये साईबाबा हे गरिबांना जेवण बनविताना दिसत आहेत. साईबाबा या प्रसंगामध्ये सांगतात, एकमेकावर प्रेम करा, गरिबांची सेवा करा आणि देवावर अढळ विश्वास ठेवा, असा मौल्यवान उपदेश देत आहेत. हे चित्र वारकरी संप्रदाय आणि पंढरपूरच्या वारीचे सुंदर दर्शन घडविणारे एक भव्य देखावा आहे. वारीचा सोहळा अनुभवून आपण पोहोचतो एका सुंदर लोकेशनवर. इथे साधू संतांचे, विचारवंतांचे शिल्प कोरलेले आहेत. गुहा संपली की आपण पोहोचतो श्रीकृष्ण गोकुळामध्ये.
या ठिकाणी आपल्याला छत्रपती शिवरायांची सुंदर मूर्ती पाहायला मिळते.
मोटू पतलू की जोडी.
संत दर्शन संग्रहालय पाहून आपण पुढे आलो की आपल्याला एक सुंदर भव्य दिव्य विठ्ठल रुक्मिणी मंदिर पाहायला मिळते.
इथून नाही निघत ना चांगला फोटो?
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.